कधीतरी असं होतं ना की आपल्या आवडीची भाजी नसते आणि ती जबरदस्तीने खावी लागते किंवा जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी काहीतरी आपल्याला हवं आहे एकदम चटपटीत कुरकुरीत, तर या पद्धतीने बनवून बघा तुम्ही शेंगदाणा लाल मिरचीची मस्त कुरकुरीत चटणी. तर चला कशी बनवायची लगेचच बघूयात. तर इथे वाळलेल्या लाल मिरच्या घेतल्या, 2-3 कांड्या लसूण घेतलेला आहे गावरान सोलून, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं. तर आता हे मिक्सरमध्ये मिरची आणि मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे लसूण नंतर टाकायचा, कारण लसूण टाकला तर चटणी ओलचट होते आणि मिरच्या बारीक होत नाहीत. तर अगोदर मीठ आणि मिरची बारीक वाटून घ्यायची आणि नंतर लसूण टाकायचा वाटण करून घेतल्यावरती. तर अशा प्रकारे मिरची बारीक झालेली आहे. आता यामध्ये लसूण टाकायचा आणि नंतर आपण शेंगदाणे टाकणार आहोत. तर इथे लसूणसुद्धा खूप घालायचा, लसणामुळे चटणीची चव खूप छान येते. लसूण टाकला, चटणी थोडीशी ओलचट झाली. आता शेंगदाणे ओबडधोबड वाटून घ्यायचे, जास्त पण ओबडधोबड वाटायचे नाही, थोडे बारीकमधूनच ठेवायचे. तर शेंगदाणे भाजलेले टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा प्रकारे मी वाटून घेतलेले आहेत. तर बघू शकता किती छान अशी चटणी झालेली आहे. तर चला आता तव्यावरती थोडंसं तेल टाकून ही चटणी आपण भाजून घेऊयात. तर एकदम कमी गॅसवरती ठेवून खरपूस चटणी भाजून घ्यायची आहे. आणि ही चटणी जी आहे ती महिना 2 महिने टिकते. हवाबंद डब्यामध्ये ठेवली तर वर्षभरसुद्धा छान राहते. नक्की या पद्धतीने बनवून बघा, तोंडाची चव वाढवणारी ही चटणी नक्कीच बनवा. तर बघू शकता कमी गॅसवरती मी खरपूस अशी चटणी भाजून घेतलेली आहे. दिसायला काय खमंग दिसत आहे आणि 2 मिनिटांमध्ये आपली ही चटणी नक्कीच तयार होते. एकदा बनवून बघा तुम्ही आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.